भाजपा उमेदवारीवरून पंढरपुरात माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विरोधी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगला आहे. प्रणिता भालके आणि भगीरथ भालके हे माझ्यापासून फडणवीस यांच्यापर्यंत भाजप उमेदवारीसाठी प्रयत्न करत होते. मात्र फडणवीस यांनी भालके यांना परिचारकांना जाऊन भेटा असा सल्ला दिल्याचा गौप्यस्फोट प्रशांत परिचारक यांनी केला. तर प्रशांत परिचारक यांच्याकडे विकासावर बोलायचा मुद्दा नसल्याने ते भरकटून गेले आहेत. याच नादात ते बिनबुडाचे आरोप करत लोकांमध्ये गैरसमज पसरवत असल्याचे थेट प्रतिउत्तर प्रणिता भालके यांनी दिले आहे. त्यामुळे भाजप उमेदवारीवरून पंढरपुरात परिचारक आणि भालके यांच्यात आता वादाची ठिणगी पडलेली आहे.
तुम्ही भाजपसाठी उमेदवारी मागायला गेला होता, 4 तास तुम्हाला वेटिंग केलं होतं त्यांनी.
कुणी?
परिचारकांनी.
आता त्यांच्या हातात काय आहे? वरनं पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केले त्यांनी, त्यांच्या हातात काय नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ?
तुम्ही गेलता असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही. जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेले आहेत त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवाऱ्या ज्या झाल्या त्या वरून पातळीवरून झाल्या आहेत, त्यांच्या हातात काही नव्हतं, त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही.
त्यांनी भाषणात सांगितलं की तुम्ही तिथे 4 तास थांबवलं, मग तुम्हाला अवताड्यांकडे पाठवलं, त्यांनी परत तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडे
नाही नाही नाही, हे बघा, माझी उमेदवारी लोकांच्यातनं आलेली आहे, लोकांनी मला ही उमेदवारी दिलेली आहे, त्यामुळं लोकांना सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे. कुणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही.
ते आरोप करतात ते म्हणजे काय बिनबुडाचे आरोप?
बिनबुडाचे आरोप आहेत.
काय तुमच्या म्हणजे या प्रचाराचा जे धुराळा उडलाय त्यात कुठेतरी दहशत बसते, त्यामुळे असं काहीतरी डॅमेज करायसाठी सुरू आहे का?
हा, नक्कीच डॅमेज करायचं, लोकांना कुठेतरी संभ्रमावस्थे निर्माण करण्याचा हा त्यांचं षडयंत्र आहे. आणि जनता सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे की कोण योग्य उमेदवार आहे आणि कोण कामाचा माणूस आहे. झालं की गेली 40 वर्ष त्यांना दिली लोकांनी संधी, आता बदल हवा आहे लोकांना, त्याच्यासाठी नवीन सगळे आम्ही आज रिणांगणात आहोत.
प्रचाराला मुद्दे नसल्यामुळे कुठेतरी हे मुद्दे काढले.
नक्कीच प्रचाराला त्यांच्याकडे काहीच मुद्दा नाही, विकासावर बोलायला कुठलंही त्यांच्याकडे धोरण नाही आहे. 40 वर्षात खुंटलेला विकास आता पुढच्या 5 वर्षात काय करावं हे त्यांच्याकडे कुठलंच व्हिजन नाही आहे. त्याच्यामुळं कुठंतरी बिनबुडाचे आरोप करून लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्याचं त्यांचं हे षडयंत्र आहे आणि लोकसुज्ञ आहेत, हे षडयंत्राला ते बळी पडणार नाही.
हातबल झाले.
नक्की.